तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
महिलांच्या जिद्द, आत्मविश्वास, प्रयत्नांमुळेच यशोगाथा निर्माण होते, जयश्री हावळे यांचे प्रतिपादन. शेडशाळमध्ये कृषी महिला शेतकरी सन्मान सोहळा उत्साहात. महिलांनी शेती क्षेत्रासह अन्य अनेक क्षेत्रामध्ये आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. मुळातच शेतीचा शोध ही महिलांनीच लावलेला आहे. महिलांनी शेती क्षेत्रासह अन्य अनेक क्षेत्रामध्ये आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. मुळातच शेतीचा शोध हा महिलांनीच लावलेला आहे. महिलांच्या जिद्द, चिकाटी, आत्मविश्वासाने प्रयत्नांची सातत्यता यामुळेच अनेक यशोगाथा निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा सन्मान करणे गरजेचे आहे, असे मत कोल्हापूर उपविभागीय कृषी अधिकारी जयश्री हावळे यांनी व्यक्त केले. शेडशाळ येथे शेतकरी सेवा सोसायटीच्या सभागृहात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी पंधरवडा अंतर्गत महिला शेतकरी मेळावा व शेतकरी महिला सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून कोल्हापूर उपविभागीय कृषी अधिकारी श्रीमती जयश्री हावळे बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या की, कृषी प्रक्रिया उद्योग तसेच पीक विमा योजनेचा लाभ घेऊन महिलांनी सक्षम व स्वावलंबी बनावे, तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी अध्यक्षस्थानी शेडशाळच्या उपसरपंच सौ भारती लाड या होत्या. स्वागत कृषी सहाय्यक प्रवीण बनसोडे यांनी केले, तर प्रास्ताविक मंडल कृषी अधिकारी प्रकाश फाळके यांनी केले. यावेळी ललिता सुरेश बतगे, गीता सुरेश मिटारे, रुक्मिणी भोपाल गंगधर, सुरेखा अण्णासाहेब मानकापुरे, वैशाली किरण संगपाळ, शोभाताई रवींद्र पोवार, बिबाताई बाबूराव तारदाळे, विमल भरमू गुपचे, रेहाना झाकीर हुसेन पाथरवट, रुपाली सुनील कुचगावे, प्रियंका विजय दशवंत या महिलांचा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सन्मान करण्यात आला. यावेळी कुरुंदवाडीतील हॉटेल व्यावसायिका सौ स्वाती आंबर्डे यांनी प्रक्रिया उद्योगाची माहिती दिली. कृषी उत्पादनापासून विविध प्रक्रिया करून पदार्थ तयार करावेत, लहान लहान उद्योग उभे करून महिलांनी आत्मनिर्भर व स्वावलंबी बनावे, असे मत त्यांनी व्यक्त केले. फार्मर प्रोड्युसर कंपनी निमशिरगावच्या संचालिका सुरेखा पाटील यांनी महिलांनी एकत्र येऊन प्रक्रिया उद्योग संस्था स्थापन करून शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन केले. याप्रसंगी उपविभागीय कृषी अधिकारी क्रांती पाटील, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय आवारे, कृषी पर्यवेक्षक शशिकांत कांबळे, कमाल बांदार, दत्त कारखान्याचे कृषी अधिकारी AS Patil, शेतकरी सेवा सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चौगुले, कवठेगुलंच्या सरपंच सौ प्रमिला जगताप, शेडशाळचे माजी सरपंच किरण संगपाळ, संजय मगदूम, डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, देशी वाण बीज बँकेच्या महिला यांच्यासह विविध महिला शेतकरी बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन शमशादबी पठाण यांनी केले, तर आभार कृषी सहाय्यक प्रवीण बनसोडे यांनी केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.